नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी नोकरी कॉर्नर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे पहा मित्रांनो, नवीन आता TAची भरती सुटली होती. TAची भरतीचं 11 तारखेला ग्राउंड पण झालेलं आहे. तर TAची जी भरती सुटली त्याच्या आता मी तुम्हाला अपडेट देतो. आता ग्राउंड तर झालं, पण आता सर्वात मोठा प्रश्न होतो लेखीचा. मित्रांनो, तुम्ही ग्राउंड पास केलं, तुमचं मेडिकल झालं असेल, पण आता मेरिट ठरणार आहे ते ग्राउंडवर लेखीवर ठरणार आहे. त्यामुळे लेखी पण खूप महत्त्वाचा रोल आहे मित्रांनो TAच्या भरतीमध्ये लेखीचा. तर आता मी तेच तुम्हाला लेखीचे अपडेट देतो आहे मित्रांनो. हे पहा, हे पहा, आता हे GR सुटल्या तर GRचा तुम्हाला स्क्रीनशॉट टाकला आहे, ते पहा. Advertisement for recruitment in infantry battalion territorial army, म्हणजे TAचा हा बघा तुम्हाला रिक्रुटमेंटचा GR आहे. तर त्यात कोणते कोणते युनिट होते? टोटल 13 युनिट आहेत. तर कोणते कोणते युनिट आहे ते पहा. 101 इन्फंट्री बटालियन TA मराठाला LI, 106 आहे, 106 आहे बघा TA para, 109 आहे TA Maratha लाईटची युनिट आहे, 110 TA Madras, 115 TA Mahar, 116 TA para, 117 TA guards, 118 grenadiers unit आहे मित्रांनो, 122 TA Madras, 123 TA ग्रेनेडियर्सचं, 125 ते पण गार्ड्सचं आहे मित्रांनो, 154 TA Bihar, 172 TA Madras. आता हे मित्रांनो 13 युनिट आहेत, हे 13 हे बटालियन आहेत मित्रांनो. तर आता आता त्याचं बघू, आता मी तुम्हाला व्हॅकन्सी सांगतो. त्या TA भरतीला नेमकी कोणत्या कोणत्या ट्रेडची व्हॅकन्सी आहे बघा. सोल्जर जनरल ड्युटी, तर जनरल ड्युटीची मित्रांनो 566 रिक्त पदे आहेत. सोल्जर हेअर ड्रेसरची 30 रिक्त पदे आहे. सोल्जर कुक मेसची 2 पदे आहेत. सोल्जर ERची 7 पदे आहेत मित्रांनो. सोल्जर आर्टिशियन मेटलर्गी याच्या 4 पदं आहेत मित्रांनो. सोल्जर मलासी या 6 रिक्त पदं आहेत. सोल्जर वॉशरमॅन याची 32 पदं आहेत मित्रांनो. सोल्जर शेफ याची 54 पदं आहेत. सोल्जर क्लर्क याची 30 पदं आहेत. सोल्जर शेफ स्पेशल शेफची 4 पदं आहेत. सोल्जर स्टीवर्डची 2 पदं आहेत. सोल्जर आर्टिसन वुडवर्क याची 1 पद आहे आणि सोल्जर हाऊसकीपरची 36 पदं आहेत. आता मित्रांनो तुम्हाला मी GR स्पष्ट करून सांगितलं, GRची सुटलेली, आता कोणतं कोणतं युनिट ते पण सांगितली आणि नेमकी या TAच्या भरतीमध्ये कोणती पदं किती आहेत आणि ते तुम्हाला आता मी सांगितलेलं आहे मित्रांनो. हे पहा, तर मित्रांनो 11 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या महाराष्ट्रात 3 ठिकाणी ग्राउंड झाले मित्रांनो. तर ते झालं नाशिकला एक ग्राउंड झालं मित्रांनो, दुसरं कोल्हापूरला झालं आणि तिसरं झालं मित्रांनो कर्नाटक राज्यात बेळगावला झालं मित्रांनो.
तर आता मी तुम्हाला सांगतो, जे नाशिकचं TA centre होतं ते लोकेशन दिलेलं आहे मित्रांनो त्यांनी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल ग्राउंड देवळी, हा नाशिकचं ते लोकेशन त्यांनी दिलं आहे. तिथे कोणतं कोणतं युनिट आहे बघा, 116 TAPRचं युनिट आहे, 118चं ग्रेनेडियरचं आणि 123 ते पण ग्रेनेडियरचं युनिट आहे मित्रांनो. तर आता तुम्ही जर जे जे विद्यार्थी मित्रांनो नाशिकच्या TAसाठी गेले होते तर त्यात किती वॅकन्सी आहेत ते पहा मित्रांनो. जर तुम्ही सोल्जर जनरल ड्युटीला जर फॉर्म भरला असेल तर त्याला 81 रिक्त पदं आहेत आणि तुम्हाला ट्रेडमॅन्स इन्क्लूड क्लर्क याची 57 पदं आहेत. म्हणजे त्यात मित्रांनो अर्धी पदं ट्रेडमॅन्सची पण असणार आहेत, अर्धी क्लर्कची पण असणार आहे, अशी टोटल 57 पदं आहेत मित्रांनो. जे विद्यार्थी नाशिकच्या TAला गेले ते त्यांनी बघा JDसाठी 81 पदं आहेत आणि ट्रेडमॅन आणि क्लर्कसाठी 57 पदं आहेत मित्रांनो. तेच आता दुसरे मित्रांनो बेळगावचं सेंटर आहे, कर्नाटकचं बेळगावचं, तिथं लोकेशन होतं बघा राष्ट्रीय मिलिटरी स्कूल ग्राउंड बेळगाव. तर तिथे 106 इन्फंट्री TAPRचं युनिट आहे, 115 बटालियन TA मार आणि 125 इन्फंट्री बटालियन TA the गार्डचं युनिट आहे. आता मित्रांनो त्या सोल्जर जनरल ड्युटीसाठी 257 रिक्त जागा होत्या आणि त्या ट्रेडमॅनच्या आणि क्लर्कच्या अशा 53 रिक्त जागा होत्या मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांनी 11 नोव्हेंबरला बेळगावला ग्राउंड दिलं आहे त्यासाठी सांगतो मित्रांनो, त्या JDसाठी 257 आणि क्लर्क आणि ट्रेडमॅनसाठी 53 रिक्त जागा आहेत मित्रांनो. आणि तिसरं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो कोल्हापूरला ग्राउंड दिलेलं आहे, कोल्हापूरचं लोकेशन होतं शिवाजी युनिव्हर्सिटी स्टेडियम कोल्हापूर, तिथे बा 101 इन्फंट्री TA Maratha लाईटचं एक युनिट आहे, 109 infantry battalion TA Maratha light. तर आता ज्या विद्यार्थ्यांनी कोल्हापूरच्या TAला ग्राउंड दिलं आहे त्यासाठी सांगतो आहे, तिथं सोल्जर जनरल ड्युटीच्या 54 व्हॅकन्सी होत्या आणि ट्रेडमॅन्स आणि क्लर्कच्या 24 व्हॅकन्सी होत्या मित्रांनो. हे पहा मित्रांनो, ज्यांनी जनरल ड्युटीसाठी फॉर्म भरला आहे त्यासाठी 54 होत्या आणि ज्यांनी क्लर्क आणि ट्रेडसाठी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी मित्रांनो 24 व्हॅकन्सी होत्या. असे महाराष्ट्रात 11 नोव्हेंबर 2024 रोजी 3 ठिकाणी मित्रांनो ग्राउंड झाली. तर मी तुम्हाला आता डिटेल्स सांगितलेलं माहिती, नेमकी तिथं कोणत्या युनिट होती आणि कोणत्या ट्रेडसाठी म्हणजे किती रिक्त जागा आहेत ते आता तुम्ही जर तुम्हाला कोणाला समजलं असेल तर व्हिडिओ रिव्हर्स करा आणि पुन्हा पहा मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, काय विद्यार्थ्यांचं आता मित्रांनो जे जे ज्यांनी फिजिकल क्वालिफाय केले असेल, मेडिकल क्वालिफाय केले असेल, आता फायनल स्टेज इन पोस्टिंग म्हणजे रिटर्न परीक्षा मित्रांनो. जर तुम्ही नुसतं ग्राउंड क्वालिफाय करून तुम्ही तर काय तुमचं फायनल मेरिटला नाव येणार नाही, तर तुम्हाला परीक्षा पण खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. आता आपण पाहणार आहोत TA भरतीचा परीक्षेचा संपूर्ण अभ्यासक्रम. मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण सिलेबस सांगतोय, तर आता आपण चला सिलेबस पाहू कोणता आहे. तर सर्वात पहिलं, ज्या विद्यार्थ्यांनी जनरल ड्युटीसाठी फॉर्म भरला आहे, जे विद्यार्थी जनरल ड्युटीसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्यांच्यासाठी बघा जनरल नॉलेज म्हणजे थोडक्यात GK, मराठीत सांगायचं झालं तर सामान्य ज्ञान, त्याचे 20 क्वेश्चन असणारे आणि ते 40 मार्काला असणारे, म्हणजे एक प्रश्न मित्रांनो 2 मार्काला.
हे पहा मित्रांनो, लक्ष द्या. GK 20 question, एक प्रश्न 2 मार्काला असे 40 मार्काला. दुसरा आहे बघा जनरल सायन्स, म्हणजे मित्रांनो सामान्य विज्ञान, ह्याचे 15 क्वेश्चन राहणार आहेत आणि ते राहणार 30 मार्काला. ह्याचे पण एक क्वेश्चन 2 मार्काला. बघा, सामान्य विज्ञानचे 15 क्वेश्चन 30 मार्काला. आणि मॅथ्स म्हणजे थोडक्यात गणित मित्रांनो, गणिताचे राहतील 15 क्वेश्चन, ते राहतील 30 मार्काला. म्हणजे ह्याचे पण थोडं एक मित्रांनो थोडक्यात टोटल राहणार 50 प्रश्न, ते असणार आहे 100 मार्काला, म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला आहे मित्रांनो. आणि तुम्हाला मिनिमम म्हणजे पास करण्यासाठी तुम्हाला 32 मार्क पडले पाहिजे मित्रांनो, तेव्हा तुम्ही एक्झाम मतलब पास होणार मित्रांनो. जर तुम्हाला 32पेक्षा कमी मार्क पडले तर तुम्ही पास होऊ शकत नाही. मी तुम्हाला मेरिट सांगत नाही मित्रांनो, मेरिट हे नंतर लागलं जाईल ऑल इंडियाचं. पण तुम्हाला मिनिमम पास होण्यासाठी मित्रांनो 32 मार्क पडणं म्हणजे तुमचे मिनिमम फक्त पास होण्यासाठी 16 क्वेश्चन बरोबर येणे आवश्यक आहे मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, या परीक्षेला कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो. हे GRमध्ये मेन्शन केलेलं आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो. आणि वेळ राहणार आहे तुम्हाला हा 2 तासाचा राहणार आहे मित्रांनो, म्हणजे थोडक्यात 120 मिनिटाचा मित्रांनो. हे पाहून घ्या मित्रांनो, तुम्हाला 2 तास हे एक्झामसाठी आहेत मित्रांनो. आणि कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो. आणि GDसाठी जर तुम्ही अप्लाय म्हणजे क्वालिफाय झाला असेल तर 50 मार्क 50 क्वेश्चन राहणार आहे, 100 मार्काचा पेपर राहणार आहे मित्रांनो. तर हे आपण पाहिलं जनरल ड्युटीचा. आता मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी सोल्जर ट्रेडमॅन्स 10वी पास, ज्या विद्यार्थ्यांनी ट्रेडमॅन्सचा फॉर्म भरलेला आहे आणि ते 10वी पासवर असतील त्यांचं पहा मित्रांनो, GK general knowledge म्हणजे थोडक्यात GK मराठीत झालं तर सामान्य ज्ञान, ह्याचे 20 क्वेश्चन राहणार आहे, मार्क 40 मित्रांनो. त्या दुसरा विषय बघा जनरल सायन्स, ह्याचे 15 क्वेश्चन 30 मार्काला आणि गणिताचे 15 क्वेश्चन 30 मार्काला. असं एकूण प्रश्न असणार मित्रांनो 50 आणि एकूण मार्क असणार मित्रांनो 100, म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला. ह्याचंसुद्धा सेम आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही. वेळ दिला जाईल तुम्हाला 2 तास आणि तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी किमान 32 मार्क पाडणं आवश्यक आहे मित्रांनो. तुम्ही 32 मार्क जर तुम्हाला पडले तरच तुम्ही मित्रांनो याला पास होऊ शकता, म्हणजे एक्झाम पासिंग मार्क 32 मार्क आहे मित्रांनो. तर मेरिट ते नंतर तुमचं लावलं जाईल, ग्राउंडचं पाहून आणि लेखीचं पाहून ते मेरिट लावलं जाईल मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो हे पाहून घ्या, 50 प्रश्न राहणार आहेत 100 गुणांसाठी. आता ज्या विद्यार्थ्यांनी सोल्डर ट्रेडमॅन 8वी पासवर फॉर्म भरला आहे त्यांचं पहा कसं आहे, त्यांचं पण सेम आहे. GK असणारे 40 मार्काला, जनरल सामान्य विज्ञान असणारे 30 मार्काला, गणित असणारे 30 मार्काला. हे पाहून घ्या मित्रांनो, म्हणजे GKचे 20 क्वेश्चन, गणिताचे 15 क्वेश्चन, गणित आणि विज्ञानचे 15 क्वेश्चन, असे 50 क्वेश्चन झाले. एक प्रश्न 2 मार्काला, म्हणजे 50 क्वेश्चन मित्रांनो 100 मार्काचा पेपर झाला, 50 क्वेश्चन 100 मार्काचा पेपर, आणि तुम्हाला तो असे टोटल 100 मार्काचा पेपर झाला तर तुम्हाला 500 मार्क आहे 32. आणि सर्वात मित्र तुम्हाला वेळ आहे 2 तास मित्रांनो. आणि कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो, हे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर तुम्हाला आता मी सांगितलं मित्रांनो, जीडीचं सांगितलं. आता सोल्जर ट्रेडमॅन ज्यांनी 10वी पासला फॉर्म भरला आहे त्याचं सांगितलं. आणि सोल्जर ट्रेडमॅन ज्यांनी 8वी पासला फॉर्म भरलेला आहे त्यासाठी मित्रांनो सांगितलं. तिन्हीचा सिलेबस एकदम सेम आहे मित्रांनो. 50 क्वेश्चन राहतील, एक प्रश्न 2 मार्कला असल्यामुळं 50 क्वेश्चन, एकूण मार्क 100 आणि पासिंगसाठी 32 मार्क. वेळ राहणार आहे तुम्हाला 2 तास आणि कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो. आणि अतिमहत्त्वाचं मित्रांनो, नीट लक्ष द्या, ज्या विद्यार्थ्यांनी सोल्जर क्लर्कसाठी फॉर्म भरला आहे त्यांसाठी नीट मग लक्ष द्या. त्यासाठी बघा, जनरल नॉलेज जीकेचं असणारे मित्रांनो 5 प्रश्न 10 मार्काला. दुसरा आहे जनरल सायन्स म्हणजे सामान्य विज्ञान, याचे असणारे 5 प्रश्न 10 मार्काला. तिसरा आहे मॅथ म्हणजे गणित, गणिताचे असणारे 10 प्रश्न 20 मार्काला. आणि मित्रांनो चौथा सब्जेक्ट आहे कम्प्युटर सायन्स, म्हणजे आपण कम्प्युटर सायन्स असणारे मित्रांनो संगणक विज्ञान, याचे 5 प्रश्न 10 मार्काला असे मित्रांनो. आणि आता मग थोडक्यात दुसरा पार्ट आहे, पार्ट 2मध्ये काय असणार तुमचं जनरल इंग्लिश, इंग्लिशचा पेपर राहणार, त्यात तुम्हाला राहणार मित्रांनो असणार 25 क्वेश्चन 50 मार्काला. हा पहा मित्रांनो, इंग्लिश खूप महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, त्याचे 25 क्वेश्चन येणार आहे तुम्हाला 50 मार्काला. म्हणजे थोडक्यात बघा, फक्त हे जनरल नॉलेज, जनरल सायन्स बघा, जीकेचे, विज्ञानचे आणि गणिताचे आणि कम्प्युटर सायन्सचे याचे 25 क्वेश्चन राहतील आणि फक्त इंग्लिशचे राहणार आहे मित्रांनो 25 क्वेश्चन. तर असे टोटल झाले 50 क्वेश्चन असणारे 100 मार्काला. हा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी क्लर्कसाठी फॉर्म भरला आहे त्यासाठी इंग्लिश खूप महत्त्वाचं आहे, कारण इंग्लिशचे टोटल 50 मार्काला आहे आणि 4 सब्जेक्ट मिळून 50 मार्काला आहे मित्रांनो. आणि तुम्हाला या जीके, विज्ञान, गणित आणि कम्प्युटर सायन्सला 500 मार्क राहणार आहे 20 आणि इंग्लिशला पण राहणार आहे मित्रांनो 500 मार्क 20. त्यामुळे मित्रांनो ज्यांनी क्लर्कसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांना इंग्लिश खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. असे टोटल 50 क्वेश्चन असणार आहे हे आणि एकूण मार्क असणार आहे मित्रांनो 100 मार्क. तर ह्याला सुद्धा मित्रांनो 2 तास वेळ दिला जाईल, कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो. खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, ज्यांनी क्लर्कसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांना मित्रांनो इंग्लिश खूप इम्पॉर्टंट आहे. इंग्लिशवर तुम्ही जास्त फोकस करा मित्रांनो, कारण निम्म्यापेक्षा निम्मा मित्रांनो निम्मे 50 मार्क डायरेक्ट इंग्लिशला दिलेले आहेत त्यांनी. तुम्ही त्यामुळे इंग्लिश मित्रांनो आपलं ज्या क्लर्कसाठी असाल तर इंग्लिशवर जास्त भर द्या मित्रांनो. आणि तुम्हाला कम्प्युटर क्लर्क असल्यामुळे कम्प्युटरचा पण थोडं 5 क्वेश्चन आहे. आणि महत्त्वाचं इंग्लिश आणि मॅथ हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर तो तुम्हाला आता सांगितलेलं आहे मित्रांनो, मी तिन्ही सांगितलं बघा, सोल्जर GDसाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल, GD सांगितलं, ट्रेड सांगितलं आणि क्लर्कचं सांगितलं मित्रांनो. महत्त्वाचं मित्रांनो, परीक्षेचा कालावधी राहणार आहे मित्रांनो 2 तास. म्हणजे थोडक्यात प्रिंटिंग मिस्टेक झाली, 120 मिनटं मित्रांनो, 2 तास म्हणजे थोडक्यात सॉरी 120 मिनटं राहणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, नो निगेटिव्ह मार्किंग, कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो. आता मी तुम्हाला 2 तास इथं माझ्याकडून चुकून 90 झाले, ते 120 मिनटं का 120 मिनटं मित्रांनो, 120 मिनटं मित्रांनो. आणि कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नाही परीक्षेला मित्रांनो. आता मित्रांनो थोडक्यात हे पहा, जर तुम्ही या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला आणि तुम्ही जर मित्रांनो आता मित्रांनो खाली कमेंट करा, परीक्षेचा अभ्यास कसा करावा, कोणती बुकलिस्ट वापरावी, कोणत्या यूट्यूब चॅनलमधून सिलेबस कंप्लीट करायचा आहे तुम्हाला, यासाठी मित्रांनो तुम्ही कमेंट करा नक्की मला, अभ्यास कसा करू, अभ्यास कसा करायचा, कोणती बुकलिस्ट वापरायची, बुकलिस्ट खूप महत्त्वाची मित्रांनो. आणि आता तुमचा सिलेबस काय काय विद्यार्थी मित्रांनो सिलेबस कंप्लीट झाला असेल, काय काय सिलेबस कंप्लीट नसेल झाला, तर मी तुम्हाला इम्पॉर्टंट जो मित्रांनो TAसाठी जे महत्त्वाचे यूट्यूब चॅनल आहेत, आता काय कायनी बॅच वगैरे घेतली असेल, ज्या विद्यार्थी मित्रांना बॅच परचेस करू शकत नाही त्यासाठी मी तुम्हाला यूट्यूब चॅनल सांगेल मित्रांनो, बाबा म्हणजे हे यूट्यूब चॅनल तुम्हाला चांगलं शिकू शकतात, ज्यातून चांगलं तुम्हाला तुम्ही म्हणजे एक्झाम क्रॅक करू शकता, ते तुम्हाला यूट्यूब चॅनल सांगणार. नक्की पुस्तकं मित्रांनो इंग्लिशसाठी कोणतं वापरायचं, GKसाठी कोणतं वापरायचं आणि आपलं विज्ञानसाठी कोणतं वापरायचं हे पण तुम्हाला मी नक्कीच सांगेल. तुम्ही तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद द्या मित्रांनो, खाली कमेंट करा मित्रांनो. जेवढा जास्तीत जास्त आपल्या या व्हिडिओला प्रतिसाद येईल, कमेंट येतील, तसं आपण लगेच लगेच ते या व्हिडिओला प्रतिसाद दिल्यानंतर लगेच मी तुम्हाला याच्यावर व्हिडिओ अपलोड करून देईल मित्रांनो. अभ्यास कसा करायचा, बुकलिस्ट कशी वापरायची, सगळं टोटल पूर्ण डिटेल्स माहिती तुम्हाला दिली मित्रांनो. त्यासाठी आपल्या तुम्ही या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा मित्रांनो. कारण ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, आता विद्यार्थी परीक्षेमध्ये गोंधळून जाणार, बा मी मेडिकल क्लिअर झालो, ग्राउंड क्लिअर झालो, पण नक्की लेखीचा अभ्यास कसा करू, यासाठी तुम्ही जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. अशाच मी तुम्हाला भरतीची अपडेट म्हणजे एकदम मित्रांनो ही प्रॉपर अपडेट एकदम अचूक माहिती मी तुम्हाला देत राहीन. तर मित्रांनो चला आता आपल्याला व्हिडिओला नक्की जास्तीत प्रतिसाद दिला तर नक्कीच मी तुम्हाला बुकलिस्ट याच्यावर व्हिडिओ अपलोड नक्की करेन. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.